विवाहित महिलांसाठी जो खास दिवस असतो तो असतो वटपौर्णिमेचा, वटसावित्रीचा. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तोच पती साथी जन्मी मिळावा, त्या पतीवर कोणती अडचण, संकट, समस्या यायला नको, त्याची प्रगती व्हावी यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित महिला व्रत करतात, वडाचे पूजन करतात. आता हे वडाचे पूजन शुभ मुहूर्तावर झाले तर त्याचे योग्य फळ मिळते. मित्रांनो, वटपौर्णिमा यावर्षी दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवारच्या दिवशी आहे आणि वडाचे पूजन विवाहित महिला करणार असाल तर शुभ मुहूर्तावरच करा, कारण यावेळेस पौर्णिमा दहा जूनला सुरू होणार आहे आणि अकरा जूनला संपणार आहे. परंतु पौर्णिमा ही सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी अकरा जूनला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी संपणार आहे. तर तुम्हाला जर वटपौर्णिमेच्या दिवशी वडाचे पूजन करायचे असेल आणि बा विवाहित महिलांच्या ओटी भरायच्या असतील तर अकरा वाजून पस्तीस मिनिटांनंतरच तुम्ही वडाचे पूजन आणि विवाहित महिलांच्या ओट्या भरायच्या आहेत.